उपदेष्टारं सिद्धरामं भजाम्यहं. भक्तिमुक्ती भक्तिमुक्ती प्रदातारं भक्तचिंतामणिं शिवं भक्तरण्मणि वासस्थं सिद्धरामं भजाम्यहं. सर्वेष्ट दायकं देवं सर्वपापविमोचकं शिवयोग समाधिस्थं सिद्धरामं भजाम्यहं. करुणासागरं देवं दीनबंधु सदाशिवं धर्मार्थकाममोक्षार्थं सिद्धरामं भजाम्यहं. सिद्धरामं भजाम्यहं. सिद्धरामं भजाम्यहं. शिवयोगी सार्वभौम योगी कुल चक्रवर्ती परमेश्वरांचा परावतार ह्या पुण्यक्षेत्राचे अधिपती शिवसिद्ध रामेश्वरांच्या परम पावन पवित्र चरण कमली अनंत कोटी कोटी दीर्घ दंडवत शिरसाष्टांग नमस्कार करून आपल्या सर्वांच्या परम पावन अंतःकरणाला अधिष्ठान रूपी त्या प्रभूला वंदन करून आजचा ह्या मंगलमय महोत्सवामध्ये स्वरूप ज्ञान संपन्न, आत्मज्ञान संपन्न, साधन करून साध्य पाव पावलेले सद्योन्मुक्त परम पावन मूर्तींच्या शुभागमन अंतःकरणपूर्वक माझ्या बापू सुभाष बापूंच्या अंतःकरणात असलेले पवित्र जनकल्याणाची ओढ, लोककल्याणाची ओढ, सर्वसामान्यांच्या समाधान करण्याची भावना या सर्वांना या पुण्यमयी जाज्वल्यमान समारंभामध्ये बोलावून घेतलेलं आहे. कधीही विसरता कामा नये. Meaning of life, aim of life, goal of life हे समजून घेतलेले माझा बापू आहे. बापू जास्ती बोलत नाही आहे, पण न बोलत असताना आत एक बापू आहे. ते बापू निर्णयात्मक सच्चिदानंद रूपी पंढरीनाथ विठ्ठलांच्या आज्ञेनं आत बसलेले बापू लोककल्याणाचा विचार निर्णय घेण्यासाठी त्या प्रभूने त्यांना अगाध बुद्धिबल दिलेला आहे. माझा शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात माझ्या बापू सुभाष बापू सहपरिवार सहित दर्शन घेण्यासाठी आला असताना मी गर्भ मंदिरात थांबलो होतो. बापूंना पाहिल्यानंतर, बापूंना बघितल्यानंतर मी माझ्या बापूला सांगितलं, बापू आपण जास्ती बोललो नाही, आपण जास्ती भाषण करत नाही, केलेलं नाही, पण सामान्य लोकांच्या अंतःकरणामध्ये आपला सद्भावनाच्या, सात्विकतेच्या, परोपकाराचा, लोककल्याणाच्या, जनता जमर जनता जनार्दन सामान्य लोकांचा अंतःकरण जिंकलेले एक हुशारी माणूस आपण आहात म्हणून सांगितलं. तेव्हा बापू म्हणले, बाबा काय म्हणू लागला तुम्ही? म्हणून बापूचं हे जीवन चित्र आहे. हे आता तीन का चार हजार लग्न बापू केलेलं आहे, आमदार साहेब केलेला आहे.
बर का, या सोन्नलगीमध्ये पहिल्यांदा सामूहिक विवाह केलेले कोण आहे माहित आहे का तुम्हाला? या पुण्यनगरीच्या अठराशे लिंगामध्ये पुनर्रचना करून मुंगीपासून हत्तीपर्यंत एक लाख चौऱ्याऐंशी योनीमध्ये जन्म घेतलेले जीव जंतू मानवादी लोकांना परमात्माचा प्रतिरूपही असलेले आणि शिवांच्या अवतार असलेले शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी या पुण्यनगरीमध्ये पहिल्यांदा सामूहिक विवाह केलेला आहे. एक प्रसंग आहे, मला टाइम नाही, सगळं सांगितले असतो, बरोबर. उद्या एक प्रसंगामध्ये सिद्धेश्वर महाराज कसं होते, त्यांनी जन्म घेतलेली नाही, त्यांचा जन्म झाला नाही. महाराज काय बोलता? होय, सत्य आहे, अवतार झालेला आहे, अवतार झालेला आहे. जे अवतारी असतात, नीट ऐका, जे अवतारी असतात ते अमर असतात. गेल्या नऊशे वर्षापासून माझ्या प्रभू, माझ्या परमात्मा, माझे सिद्धराम अजूनही जिवंत आहे. मी काहीतरी बोलतो असं समजून घेऊ नका. त्या अष्टासट्टी भारताच्या कुठेही गेलं तर सर्व मंदिर भूमीवर आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा मंदिर पाणीत आहे. हा, ते पाणी नाही, पाणी जर म्हणलो मला पाप लागतंय. महाराज काय आहे? सिद्धेश्वर महाराजांनी त्या पाणीला त्या पाणीला आपल्या स्वतःचा तपोबलानं संस्कार करून पाणीला तीर्थ केलेले आहे. ते तीर्थामध्ये मंदिर आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्या दृष्टीनं माझ्या बापूला, आमदार साहेबांना त्या अडसष्ट तीर्थामध्ये विराजमान झालेले विश्वकौटुंबिक विना त्या प्रभूचा आशीर्वाद चिरंतन राहणार आहे. आणि त्यांच्या विचारा जे जे करतात त्या ठिकाणी आमच्या प्रभू सिद्धराम बापूच्या शेजारी उभा असतात. बापू, तुम्ही करत असलेले काम माझ्या आशीर्वादानं चाललेला आहे. तुम्ही करत असलेले काम लोककल्याणाची आहे. सुख करत असलेले कामामध्ये भक्ती भावना आहे. तुम्ही करत असलेले सेवामध्ये सत्यम शिवम सुंदरम आहे. बापू पुढे ठेवलेले पाऊल कधीही आयुष्यात ठेवलं नाही, ठेवणार नाही असं वाणी त्या अडसष्ट तीर्थामध्ये आरूढ झालेले प्रभूचा ही वाणी आहे. म्हणून हे सगळं चाललेलं आहे. तुम्हाला सांगता सांगता ह्या कोण आधी केले ह्या सुवर्णपुरामध्ये पहिला सिद्धेश्वर महाराजांनी हे पुनर्रचना केलेलं आहे. हे पुनर्रचनामध्ये अडसष्ट लिंग आहे, अष्टविनायक आहे, हा महागणपती आहे, लक्ष्मी आहे. बरोबर बरोबर संपत. म्हणून त्या आमच्या बापूला अगाध शक्ती देऊ हे माझा हे प्रभू. म्हणून आता त्या सोन्नालगीमध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा बारा हजार बारा हजार विवाह झालेला आहे. ते कोण केले महाराज? ಮುಗಿಸ್ ಜಲ್ದಿ ಮುಗಿಸ್ತು ಕಾಟಿ ಮಾಡಬೇಡ, ನನಗೊಂದು ಎರಡೆರಡು ತಾಸು ಕೊಡ್ರಿ ಸಾಲಲ್ಲ. म्हणून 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 बारा हजार विवाह एका एका ह्याच्या खाली सिद्धेश्वर महाराजांनी आधी केलेला आहे पुण्यनगरीमध्ये. माझ्या बापूच्या अंतःकरणात असंच माझा प्रभू आरूढ होऊन सत्कर्माच्या त्यांच्या आई वडिलांच्या संस्काराचा एक प्रकारचे एक परिणाम आहे. ते परिणामाचा रूप म्हणजे आमचा बापू आहे. आणि शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा चरणी अनंत कोटी कोटी दीर्घ दंडवत शिरसाष्टांग नमस्कार करून परम पावन पवित्र भारतीय मानवी समाजाला जोपासन करणारे तारणारे एक आश्रम आहे, ते गृहस्थ आश्रम आहे. त्या गृहस्थ आश्रमामध्ये आज चाळीस जोडी पवित्र त्या मंदिरामध्ये जीवनाचा प्रारंभ करणार आहे. त्यांना माझा प्रभूचा, माझा परमात्माचा, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा आलेले आणि पंढरीनाथांचा सदैव आशीर्वाद त्यांना राहून यांच्या आता जे माझ्या बापूच्या सेवेनं लग्न झालेलं आहे, त्यांच्या वंशामध्ये सर सेनापती स्वामी विवेकानंदासारखा दिव्य संन्यासी जन्म घेऊ द्या, लोककल्याणासाठी त्यांनी आशीर्वाद करू द्या म्हणून कोटी कोटी दीर्घ दंडवत शिरसाष्टांग नमस्कार करून माझा बापू म्हणले आता पाठ पा म्हणले, म्हणून मी म्हणतो बरं का, त्याच्यासाठी त्यांच्या दारी त्यांच्या अंतःकरणात प्रकाश पडू द्या असे म्हणून अनंत कोटी नमस्कार करून या ठिकाणी माझं जे बोल आहे, बोलरूपी बिल्वपत्र, बोलरूपी पुष्प सिद्धेश्वर महाराजांचा पावनमय पवित्र त्या पादपद्माला ठेवून या ठिकाणी मी थांबतो बरं का. भगवती भारत माता की. हे कसला आवाज आहे रे बाबा, हे बापूचा आवाज नाही घ्यायचा आहे पण जोरात म्हणा की I P J challenge meet it हे वाटेवार.
check.
हा जोरात म्हणा. गेल्या बारी तुमचं बापूच्या ह्या कार्यक्रमामध्ये ऐंशी वर्षाचा एक म्हातारा मनापासून जय जयकार केला. आश्चर्य काय घडलं, ते म्हातारा अठरा वर्षाचा झाला होता. म्हणून बरोबर म्हणून हा भारत माता की.
जय.
आता आला बघा करंट. भारत माता की. आमचा साऊंड बॉक्स बिघडलेला आहे, बापू दुरुस्त करा.
आताच परमपूज्य श्री बसवराज शास्त्री हिरेमठ महाराज यांच्या वाणीतून आपल्या सर्वांना शुभ आशीर्वाद मिळालेले आहेत. आजच्या या लोकमंगल सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं अनेक साधू संतांची उपस्थिती लाभलेली आहे. त्यापैकी परमपूज्य नीलकंठ शिवाचार्य महास्वामी मैंदर्गी मठाचे महाराज इथे आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं आम्ही लोकमंगल.